कारण पहिल्या टप्प्याचं मतदान सुरू झालंय. पहिल्या टप्प्यात 43 जागांवर मतदान पार पडतंय. 683 उमेदवारांचं भविष्य मतपेटीत आज बंद होणार आहे. चंपाई सोरेन यांच्या सरायकेला या मतदारसंघातही त्यांनी मतदान केल्याची माहिती. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत रामराजे शिंदे, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. रामराजे, आपण पाहतोय झारखंडमध्ये आज पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडतंय.
बिलकुल, कारण झारखंडच्या दोन टप्प्यामध्ये मतदान होणार आहे आणि पहिला टप्पा आहे त्याच्यामध्ये साधारणतः 43 जागावर मतदान होत आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 38 जागावर मतदान होणार आहे. आणि झारखंडचा आताचा विद्यमान जो आहे विधानसभेचा कार्यकाळ तो 5 जानेवारीला संपतोय. त्याच्या अगोदरच या संदर्भामध्ये सरकार स्थापन होणं गरजेचं आहे. एकूण 950 बूथ जे आहेत ते इथे संवेदनशील आहेत आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर पॅरामिलिटरी फोर्सेसचं पण इथे तैनात करण्यात आलेले आहे, कारण दुर्गम भाग मोठ्या प्रमाणावर आहे. साधारणतः 200 पॅरामिलिटरी फोर्सेस जे ते इथे लावण्यात आलेले आहेत आणि 683 उमेदवार एकूण या निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत. तर त्याचबरोबर 20 जागा ज्या आहेत त्या अनुसूचित जनजातीसाठी आहेत आणि 6 जागा ज्या आहेत त्या अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि निवडणूक आयोगानं एकंदरीतच संपूर्ण लक्ष जे आहे दिले आहे, कोणत्याही घातपाताची घटना घडू नये या संदर्भामध्ये काळजी घेण्यात आलेली आहे. आणि आजच्या या निवडणुकीमध्ये महत्वाचे अनेक नेते आहेत आणि त्यांचं जे चंपाई सोरेन आहेत आणि त्याचबरोबर इतर संपूर्ण नेते आहेत की त्यांचं नशीब जे आहे ते आजच्या या निवडणुकीवर अवलंबून असणार आहे.
निश्चितच याकडे आपलं लक्ष असणारच आहे. रामराजे, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.